आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आयुष प्रणाली आकर्षणाचं केंद्र बनत असून त्यामुळं जनऔषधी केंद्राच्या धर्तीवर आयुष औषध केंद्र सुरू करण्याची कार्यवाही करण्यात येत आहे, असं प्रतिपादन केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आज पुण्यात केलं. पुण्यातील लोणावळा इथल्या कैवल्यधाम योग संस्थेमध्ये दोन दिवसीय राष्ट्रीय आयुष मिशन परिषदेचं उद्घाटन त्यांच्या हस्ते आज झालं. महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून मुख्यमंत्री सचिवालय हैदराबाद हाऊस नागपूर इथं मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष ऑनलाईन प्रणालीचं लोकार्पण नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आलं. या माध्यमातून राज्यातील अनेकांना मोफत वैद्यकीय उपचार जलदगतीनं प्राप्त होणार आहेत. चित्रपट क्षेत्राला उद्योगाचा दर्जा देण्याचा निर्णय उद्योग विभागानं घेतला असून त्यात मराठी चित्रपटांचाही समावेश असल्याची माहिती उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. मराठी चित्रपट क्षेत्रातल्या छोट्या उद्योजकांना राज्य शासन ताकद देणार असल्यानं तसंच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतल्याबद्दल त्यांनी या दिनाचं औचित्य साधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आभार मानलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही पेंच व्याघ्र प्रकल्प, उमरेड, पवनी, करांडला अभयारण्य आणि बोर व्याघ्र प्रकल्पात येत्या बारा मे म्हणजेच बुद्ध पौर्णिमेच्या अनुषंगानं पाण स्थळावरील निसर्ग अनुभव कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत. यात सहभागी होण्यासाठी Pench tiger reserve dot Maharashtra dot G O V dot in तसंच W W W dot Mahaforest G O V dot in इथं उद्या सायंकाळी सहा वाजेपर्यंत अर्ज उपलब्ध राहतील, अशी माहिती मुख्य वनसंरक्षक आणि क्षेत्र संचालक डॉक्टर किशोर मानकर यांनी दिली आहे. नागपूर आणि वर्धा जिल्ह्यातील महावितरणच्या नागपूर परिमंडलातील सर्व कार्यालयात महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिन उत्साहात साजरा झाला. काटोल मार्गावरील विद्युत भवन कार्यालयाच्या प्रांगणात मुख्य अभियंता दिलीप दोडके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. जागतिक कामगार दिनानिमित्त वर्षभरात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या त्रेसष्ट उत्कृष्ट तांत्रिक कर्मचाऱ्यांना गुणवंत कामगार पुरस्कार यावेळी प्रदान करण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्पाच्या भूसंपना संपादनाबाबत शेतकऱ्यांनी चाळीस टक्के वाढीव मोबदला मागितला असून प्रलंबित आठ हजार सातशे ब्याऐंशी दावे निकालात काढणे आवश्यक आहे. हा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असून त्यासाठी पंचवीस टक्के वाढीव मोबदला देण्याबाबत नव्यानं प्रस्ताव तयार करून पाठवावे, असे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बुलढाण्याचे जिल्हाधिकारी यांना दिलेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.